आपण पाहत आहात Satyadarshan News.
उद्या अयोध्येमध्ये श्रीराम प्रतिष्ठापना दिवस सोहळा मोठा उत्साहाने सर्व देशभर साजरा होणार आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहरात देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त साजरा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या बंदोबस्तामध्ये प्रामुख्याने सर्व वरिष्ठ अधिकारी आणि सर्व पोलीस स्टेशन इन्चार्ज, सर्व कनिष्ठ अधिकारी प्लस सर्व स्टाफ मोठ्या संख्येने बंदोबस्तामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. या निमित्ताने कुठल्याही जाती धर्माच्या लोकांनी असुरक्षिततेची भावना ठेवण्याचं काहीही कारण नाही. सर्वांनी हा राष्ट्रीय सण असल्यासारखंच साजरा करावा असं आवाहन आम्ही जस्ट आत्ता घेतलेल्या शांतता समितीच्या बैठकीत केलेलं आहे. सर्व शांतता समिती सदस्य या गोष्टीसाठी तयार असून सर्व शांतता समितीतील सदस्यांनी या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे की हा मोठा सण राष्ट्रीय सण स्वरूपातच उद्या सोलापूरकरांनी साजरा करायचा आहे. विशेषतः या माध्यमातून सर्व तरुणांना माझं आव्हान असेल की कुठल्याही जाती धर्मातील लोकांचा अनादर होईल, त्यांच्या भावना दुखावतील असलं असा कुठलंही कृत्य करू नये, जेणेकरून आपण कुठल्या कायदेशीर अडचणीत येणार नाही. उद्या मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात असल्याने सदरील सोहळा हा शांततेत आणि सुव्यवस्थेत साजरा होईल याचा विश्वास पोलीस दलाला आहे. त्याचबरोबर शांतता समितीतील सर्व सामान्य नागरिकांना सुद्धा याचा विश्वास आहे. उद्याच्या या दिवसाच्या सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद.
हा वाद निर्माण होतोय गेल्या काही दिवसात, त्यावर पोलीस कशा पद्धतीने लक्ष देऊन आहे?
मागील काही सणावारांमध्ये लावलेले झेंडे असतील किंवा बॅनर्स असतील हे काढण्याचा आम्ही ऑलरेडी आवाहन केलेलं होतं. यानंतर ते बॅनर्स आणि झेंडे हे परवानगीसह लावण्यात आलेले आहेत किंवा नाही ही बाजू पडताळून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याचबरोबर या निमित्ताने सर्व झेंडे, बॅनर्स आणि उद्या काही ठिकाणी प्र मूर्ती प्रतिष्ठापना सुद्धा करण्या करण्यात येणार आहे. त्या संदर्भात सर्व आयोजकांना माझी सूचना राहील की त्या बॅनर्स, झेंडे, मूर्तींची काळजी आपण स्वतः घेऊ शकत असाल तरच ते करा. त्या त्या बॅनर्सच्या सुरक्षेसाठी आपण स्वतः कटिबद्ध राहा. आपला स्वतःचा एक व्यक्ती तिथे ठेव ठेवणं अपेक्षित आहे. या गोष्टीचा गैरफायदा घेऊन कोणीतरी समाजकंटक काहीतरी उद्योग करील आणि त्याचा इफेक्ट पूर्ण सोलापूर शहराच्या शांतता सुव्यवस्थेवर होईल असा कुठलं कृत्य कोणी करू नये. त्यामुळं आपण लावलेले बॅनर, झेंडे याची जबाबदारी आपण स्वतः घ्यावी, अन्यथा यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे पोलीस दलाचे आणि महापालिकेचे प्रस्तावित आहेच.
रस्त्यावर वाढदिवस साजरा करणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. कालच एक घटना घडली आहे लष्कर भागात.
बरोबर.
तुम्ही काय आवाहन करणार युवकांना?
या निमित्ताने रस्त्यावर रिसेंटली माननीय पोलीस आयुक्तांनी जो आदेश काढलेला आहे सदोतीस एक तीन महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार, त्यानुसार कुठल्याही परिस्थितीत पाचपेक्षा जास्त लोक परवानगीशिवाय एकत्र येऊ शकत नाहीत. पण रात्री सो कॉल्ड कार्यकर्ते, स्वतःला नेते मानणारी लोक रस्त्यावर वाढदिवस साजरा करतायत, रस्त्यावर केक कापणे आणि मग हुल्लडबाजी तरुणांची करणे, यापैकी अशाच एका प्रकारावर आम्ही काल रात्री कारवाई केलेली आहे आणि अगदी सक्त कारवाई पोलिसांनी केलेली आहे त्यावर. आणि यानंतरही मी आवाहन केलेले की अशा स्वरूपा अशा स्वरूपात विनापरवानगी कुठलाही कार्यक्रम रस्त्यावर रात्री बारा वाजे बारा वाजता करून हुल्लडबाजी करणाऱ्यांवर निश्चितपणे ज्याचा वाढदिवस असेल त्याच्यावरही कडक कायदेशीर कारवाई प्रस्तावित करण्यात येईल आणि त्या कार्यक्रमासाठी जमणाऱ्या तरुणांवरही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.